नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा बारावा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवद्गीता अध्याय बारावा, भक्तियोग. अर्जुन म्हणाला, जे अनन्य प्रेमी भक्तजन पूर्वी सांगितलेल्या आपल्या भजन व ध्यानात निरंतर मग्न राहून आपल्या सगुण रूप परमेश्वराची आणि दुसरे जे केवळ अविनाशी सच्चिदानंद घन निराकार ब्रह्माशी अतिश्रेष्ठ भावाने उपासना करतात, त्या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अतिशय उत्तम योगवेत्ते कोण होत? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजन व ध्यानात रत झालेले जे भक्तजन अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन माझ्या सगुण रूप परमेश्वराला भजतात, ते मला योग्यांमधील अतिउत्तम योगी वाटतात. परंतु जे पुरुष इंद्रिय समूहाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवून मन बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या सर्वव्यापी अवर्णनीय स्वरूप आणि नेहमी एकरूप असणाऱ्या नित्य अचल निराकार अविनाशी सच्चिदानंद घन ब्रह्माची निरंतर ऐक्य भावनेने ध्यान करीत उपासना करतात, ते सर्व भूतमात्राच्या कल्याणात तत्पर आणि सर्वांच्या ठिकाणी समभाव ठेवणारे योगी मलाच येऊन मिळतात. सच्चिदानंद घन निराकार ब्रह्मात चित्त गुंतलेल्या त्या पुरुषाच्या साधनात कष्ट जास्त आहेत, कारण देहाचा अभिमान असणाऱ्यांकडून अव्यक्त ब्रह्माची प्राप्ती कष्टानेच होत असते. परंतु जे मत्परायण भक्तजन सर्व कर्मे माझ्या ठिकाणी अर्पण करून माझ्या सगुण रूप परमेश्वराची अनन्य भक्तियोगाने निरंतर चिंतन करत उपासना करतात, हे पार्था, त्या माझ्या चित्त गुंतवलेल्या प्रेमी भक्तांचा मी तत्काळ मृत्युरूप संसार सागरातून उद्धार करणारा होतो. माझ्यातच मन ठेव, माझ्या ठिकाणीच बुद्धी स्थापन कर, म्हणजे मग तू माझ्यातच राहशील, यात मुळीच शंका नाही. जर तू माझ्यात मन निश्चल ठेवायला समर्थ नसशील तर हे धनंजया, अभ्यासरूप योगाने मला प्राप्त होण्याची इच्छा कर. जर तू वर सांगितलेल्या अभ्यासालाही असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरता कर्म करायला परायण हो. अशा रीतीने माझ्यासाठी कर्म केल्यानेही माझ्या प्राप्तीची सिद्धी तू मिळवशील. जर माझ्या प्राप्तिरूप योगाचा आश्रय करून वर सांगितलेले साधन करायलाही तू असमर्थ असशील तर मन, बुद्धी इत्यादींवर विजय मिळवणारा होऊन सर्व कर्मांच्या फळाचा त्याग कर. मर्म न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. ज्ञानापेक्षा मज परमेश्वराच्या स्वरूपाचे ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही सर्व कर्माच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे, कारण त्यागाने ताबडतोब परमशांती मिळते.
जो कोणत्याही भूताचा द्वेष न करणारा, स्वार्थरहित, सर्वांवर प्रेम करणारा व अकारण दया करणारा, माझेपणा व मीपणा नसलेला, दुःखात व सुखात समभाव असलेला आणि क्षमावान म्हणजेच अपराध करणाऱ्यालाही अभय देणारा असतो. तसेच जो योगी नेहमी संतुष्ट असतो, ज्याचे शरीर, मन, इंद्रिये ताब्यात ठेवलेली असतात, ज्याची मनावर दृढ श्रद्धा असते, तो मन व बुद्धी मलाच अर्पण केलेला भक्त मला प्रिय आहे. ज्याच्यापासून कोणत्याही जीवाला उद्वेग होत नाही, तसेच ज्याला कोणत्याही जीवाचा उद्वेग होत नाही, जो हर्ष, मत्सर, भीती आणि उद्वेग इत्यादींपासून मुक्त असतो, तो भक्त मला प्रिय आहे. ज्याला कशाचीही अपेक्षा नाही, जो अंतर्बाह्य शुद्ध, चतुर, तटस्थ आणि दुःखमुक्त आहे, असा कर्तृत्ववान, अभिमान न बाळगणारा माझा भक्त मला प्रिय आहे. जो कधी हर्षयुक्त होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही, इच्छा करत नाही, तसेच जो शुभ व अशुभ सर्व कर्मांचा त्याग करणारा आहे, तो भक्तियुक्त पुरुष मला प्रिय आहे. जो शत्रू, मित्र आणि मान अपमान यांविषयी समभाव बाळगतो, तसेच थंडी, ऊन, सुख, दुःख इत्यादी द्वंद्वात त्याची वृत्ती सारखीच असते, ज्याला आसक्ती नसते, ज्याला निंदास्तुती ज्याला निंदास्तुती सारखीच वाटते, जो ईश्वर स्वरूपाचे मनन करणारा असतो, जो जे काही मिळेल त्याने शरीर निर्वाह होण्याने नेहमी समाधानी असतो, निवासस्थानाविषयी ज्याला ममता किंवा आसक्ती नसते, तो स्थिर बुद्धी असणारा भक्तिमान पुरुष मला प्रिय असतो. परंतु जे श्रद्धाळू पुरुष मतपरायण होऊन या वर सांगितलेल्या धर्ममय अमृताचे निष्काम प्रेमभावनेने सेवन करतात, ते भक्त मला अतिशय प्रिय आहेत. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूप श्रीमद भगवद्गीतेचा बारावा अध्याय संपूर्ण झाला. माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.